नमस्कार, मी तेजस्वी. chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करते. तुम्ही जर माझ्या चॅनलसाठी नवीन असाल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे आमचे असेच व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला दिसतील. आणि आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण जो व्हिडिओ किंवा शॉर्ट्स जे पण आपण अपलोड करतो तो व्हायरल व्हावा किंवा त्याला व्ह्यू जास्त यावेत, ही खूप महत्त्वाची माहिती आहे जी मी तुम्हाला आज देणार आहे. आपण साधारणतः दिवसातून किती शॉर्ट टाकले पाहिजे किंवा व्हिडिओ टाकण्याचं योग्य टायमिंग काय आहे, मी तुम्हाला याच्याशी रिलेटेड सर्व माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ माझा आहे तो तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. दिवसातून किती शॉर्ट टाकले पाहिजे, तर ते ट्रेंडिंग जर असतील तर कमीत कमी ते दिवसातून सात ते आठ वेळेस आपल्याला टाकले पाहिजे. जर शॉर्ट जास्त टाकले तर आपल्यालाच फायदा होतो, कारण ते शॉर्ट लवकर व्हायरल होतात आणि चॅनलची ग्रोथ पण पटकन होऊन जाते. तुम्ही जर दिवसातून एक लाँग व्हिडिओ टाकत असाल किंवा तीन शॉर्ट टाकत असाल तर त्याची रेग्युलरिटी ही तशीच ठेवायची आहे. तुम्हाला आज टाकू वाटलं आणि उद्या जर तुम्ही व्हिडिओ टाकला नाही तर तसं चालणार नाही, कारण आपल्याला जर कोणतं काम करायचं असेल तर त्यामध्ये रेग्युलरिटी असणे गरजेचे आहे. त्यामुळे आपण जसं रोज व्हिडिओ टाकतो ना तसेच व्हिडिओ आपल्याला रोज अपलोड करता आले पाहिजे, तरच आपण लवकर सक्सेस होईल. जर तुम्ही असे नाही केला तर त्याच्यामध्ये तुमचे व्ह्यूज कमी येतात, त्यामुळे तुमच्या चॅनलची ग्रोथ पण होत नाही. तुम्हाला तुमच्या चॅनलची लवकर ग्रोथ हवी असेल तर तुम्हाला त्यामध्ये रेग्युलरिटी असणे गरजेचे आहे. जर स सक्सेस तुम्हाला लवकर मिळवायचं असेल तर प्रत्येक कामात तुम्ही रेग्युलरिटी ठेवणे गरजेचे आहे. तुमचा जर कुकिंगचा चॅनल असेल तर कुकिंग व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. तुमचा जर कुकिंगचा चॅनल असेल तर तुम्ही सकाळी लवकर व्हिडिओ टाकू शकत नाही, कारण कुकिंगचा चॅनल हा जास्तीत जास्त कुकिंग करणाऱ्या महिलाच बघत असतात. महिलांना सकाळी लवकर उठून व्हिडिओ पाहायला टाईम मिळत नाही, तसेच त्यांना घरातील धुणी भांडी स्वयंपाक कामे असतात, ती ते कामे पूर्ण झाल्याशिवाय मोबाईल बघू शकत नाहीत. तसेच त्यांना त्यांच्या मिस्टरांचा डब्बा बनवणे, मुलांना शाळेत वेळेवर पोचवून येणे, त्यानंतर त्या रिलॅक्स झाल्यानंतर मोबाईल बघू शकतात. तुम्ही तुमचा व्हिडिओ कधी पण अपलोड केला तर तुमच्या व्हिडिओला व्ह्यू येत नाहीत, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही वाय टी स्टुडिओला जाऊन पण बघू शकता की तुमचे व्ह्युअर्स ॲक्टिव्ह कधी असतात. कुकिंगसाठी अपलोड करायचं योग्य टायमिंग ते म्हणजे सकाळी नऊ ते अकरा आणि दुपारी तीन ते पाच. कारण सकाळी बायका त्यांचं काम झालं की मोबाईल पाहतात ना, त्यावेळेस ते व्हिडिओ तुमचा बघतात आणि तरच तुमचा तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचला तर तो व्हायरल होऊ शकतो, त्याला पण चांगले व्ह्यू येतात. मी पण सुरुवातीला नवीन असताना माझे व्हिडिओ मी सकाळी दिवसभर सकाळी किंवा दुपारी बनवत बसायचे आणि संध्याकाळी उशिरा मुलंही झोपली की तो व्हिडिओ अपलोड करायचा, पण त्या व्हिडिओला व्ह्यू येत नव्हते. हळूहळू अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आले की आपले कुकिंगचे व्हिडिओ हे कुकिंगशी रिलेटेड बायकाच बघणार, त्यासाठी मी व्हिडिओ सकाळी अपलोड करायला लागले. त्यावेळेस माझ्या व्हिडिओला चांगले व्ह्यू पण यायला लागले आणि माझा व्हिडिओ हळूहळू video long video short video viral व्हायला लागले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहीत असायला पाहिजे की तुमचे व्ह्युअर्स केव्हा ॲक्टिव्ह असतात. ते जर तुम्हाला कळलं तर तुमचे व्हिडिओ पटकन व्हायरल होतील आणि तुमच्या व्हिडिओला व्ह्यू पण जास्त येईल आणि तुमचा चॅनल पटकन मॉनिटाईज पण होईल. प्रत्येक काम करायचं असलं तर त्याच्यामध्ये रेग्युलरिटी असणे खूप गरजेचे आहे. तुम्ही वाय टी स्टुडिओला जाऊन पण बऱ्याचशा गोष्टी तुम्ही माहिती करू शकता की तुमचे व्ह्युअर्स कधी ॲक्टिव्ह असतात आणि त्यानुसारच तुम्ही व्हिडिओ अपलोड करा. तुम्ही कुकिंगचा चॅनल असाल तर संध्याकाळी उशिरा व्हिडिओ अपलोड करू नका, कारण त्याच्यामुळे तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचला जाणार नाही आणि त्याला व्ह्यू येणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा व्हिडिओ अपलोड करताना कुकिंगचा चॅनल असेल तर सकाळी नऊ ते अकरा ह्या वेळेतच करा आणि दुपारचं टायमिंग हे साधारणतः तीन ते पाच वाजता, त्यावेळेस पण तुमचा व्हिडिओ किंवा शॉर्ट्स व्हायरल होऊ शकतो, त्यावेळेस तुम्ही तुमचं व्हिडिओ अपलोड करा. कोणतं काम करायचं असलं तरी थोडासा आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागतो. डायरेक्ट त्याच्यात पडलं की त्याच्याविषयी आपल्याला माहिती नसते. त्यामुळे मी पण सुरुवातीला ह्यातूनच मार्ग काढत गेलेले आहे. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून वेगवेगळ्या प्रकारची माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करते. आता माझा स्वयंपाकही बनवून झालेला आहे. मी याच्यामध्ये सलाड आणि राईस हे डिनरसाठी घेतलेले आहेत. आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.